कुणा भ्याला शिवाजी जिजाईचा, कधी नाही कुणा भ्याला शिवाजी जिजाईचा. राजा महाराष्ट्राचा, त्या मर्द मराठ्यांचा, शूर सरदाराचा. कधी नाही कुणा
हॅलो, या कार्यक्रमासाठी रसिकांची पसंती राजापूरची कोकण कन्या सोनू कदम हिचकडून कोकणातील अवलैया सोटूसाठी 101 रुपयाचे पारितोषिक आहे. आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, त्याचप्रमाणे अमृत अभियान बहुउद्देशीय प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, वाडगाव लांजा यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. यांचा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे परी जीवन जगण्यापेक्षा त्या म्हातारा महानंदाचा जीव घ्यावा आणि या राजगादीवर विराज करावा असं वाटतं आमच्या मनाला.
प्रताप, साबानावर काय डोक्यात राग घालून बसलायस तू?
कोण? काका साहेब, वारसा हक्काने ही सारी राजगादी तुम्हाला मिळाली. तुमच्या मागे तुमचा मुलगा सूरज या राजगादीचा वारस झाला आणि आणि आमच्या वाट्याला बघताय सरदारकी काका साहेब.
प्रताप, अचानक काय झालं तुला?
नाही काका साहेब, आजपासून हे हे सारं राजवैभव फक्त फक्त आणि फक्त माझं.
रसिक हो, त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ कलामच सामूहिक रूप सादर करीत आहे काल्पनिक वगनाट्य सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ. सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ. वादळ. Hello hello hello. Hello, Pawan Sawant, Pawan Sawant Satteshwar Jogle यांच्याकडून खास गायकीसाठी 201 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे स्वरा सूरज भुवड यांच्याकडून सोटू आणि सोटू नैतिक कृष्ण वहाळ मोरेवाडी यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 501 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. लहू आगरे, संचित आगरे, वैभव आगरे, रोहित आगरे, प्रतीक नामे, सिद्धेश सिद्धेश रेवाळे यांचं गाव आहे लांजा, यांच्याकडून खास छोटूसाठी 351 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
नाही, अहिल्याच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला त्याचा मोह आवरला नाही, तसाच आम्हाला सुद्धा या राजवैभवाचा मोह झालाय. सत्याचा त्याला ठार मारून या राजाचे वारस झाला आम्ही वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज, खुनाच्या आरोपाखाली पकडलेल्या राजकैदी सूरजचा लवकरात लवकर विल्हेवाट लावायला हवी, नाहीतर साऱ्या जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
वेताळ, आम्ही राजे आहोत. राजदंड आमच्या हाती आहे. डोक्यावर वार करण्याच्या नराधमाला इथंच शिरच्छेद करा आणि आमच्या समोर हजर करा वेताळ.
होय महाराज. शिपाई!
राज करा.
ए, काय झालं काय?
काय झालं?
हा?
अरे हरामखोरांनो, राजकैदी सूरजला
काय?
हा.
महाराजांच्या समोर हजर करा.
हा. ए पांडव, लगेच जा दादरला.
काय? अरे मी याला
घेऊन ये.
ए!
राजसेवक,
हरामखोरा!
हा.
जा लवकर.
नाही.
या राजकैदी सूरजला आमच्या समोर हजर करा.
आता काढू नको तुझा हा.
ए! जा लवकर. ए!
जा लवकर.
मेला जागाला भाज्या काढतोय.
अरे जाऊ तरी कुठं?
अरे मेला, तिने काय सांगितलं ते ऐकलंच नाही?
काय सांगितली?
विचार परत.
अरे.
अरे हरामखोरांनो, राजकैदी सूरजला
हा.
हा, पप्पी घे, पप्पी घे.
महाराजांच्या समोर हजर करा.
अरे, महाराजांच्या समोर हजर करा.
मग जातोयस का जा?
लगेच जाऊन घेऊन आलो.
मेला हे ऐकणार कधी?
वेताळ.
बोला महाराज.
हा प्रताप, हा प्रताप किती कठोर काळजाचा आहे. या सूरजला आम्ही आज पटून देणार आहोत.
होय महाराज.
वर काय आहे?
राम करा त्याकडे राजासमोर पाहिजे भीत वेताळ.
अरे तुमचा राज कर्तृत्वावर माझ्या पित्याचा खून करून मला बंदी बनवलेला नराधमा एक वेळ मोकळा कर, मग दाखवतो मर्दानगी काय असते ते.
शाबास शाबास. हरामखोरा, मोकळा? अरे मोकळा करण्याआधी हा वेताळ तुला यमक अर्पण करेल. हरामखोरा!
ए! मला झालाय कसा काय याला?
हराम.
तुला ताप आलाय काय?
वेताळ, काय लाल लाल बेमान होऊ नकोस, नाहीतर कुत्र्या किडे फोडून मरशील.
अरे तुझी फाट तू बरोबर बंद कर आणि आम्ही बोलू तसा कबुली जबाब दे.
कदापि नाही, हे सारं राजवैभव आमचं आहे.
अरे नाही म्हणतोस, हरामखोरा, नाही म्हणतोस.
असंच मर.
याय!
ए! ए!
आमच्या त्रास हो. नाही, नाही, नाही.
नाही, काय झालं काय?
ए,
हे टाकी माहिती आहे का?
ए! अरे आता मरतोय तर मरतोय.
ए, त्याचा पाय काढ.
ए! अरे अरे हा मेला मरीन ड्राईव्हला आल्यासारखा मारतोय.
राजसेवक, घेऊन जा आराम करायला.
घेऊन जातो मी, काय काळजी करू नका, सांगून ठेवतो.
बंद कोठरीमध्ये टांगून ठेवा आणि
हा, आणि आणि
हा
आणि पाण्याने
इकडे बघ, आणि
हा
तडफड. ए! जा लवकर घेऊन.
याला म्हणतो तर
हे पाणी. हे बाबा, काय करतो ते व्यवस्थित कर.
जा घेऊन लवकर. ए!
अहो तो जातो घेऊन.
याला चल लवकर.
मी आता घेऊन जाणार
याला पण नाही कामा.
वेताळ, आठवतं तुम्हाला काकासाहेबांच्या विश्वास सरदाराला जंगलात शिकारीच्या निमित्ताने नेऊन ठार मारला होता.
बोला महाराज. होय महाराज, असंच असंच देखील या हरामखोराला ठार मारले.
ए, शे!
ए, हरामखोरा.
तुला आला काय?
अरे म्हणजे जनतेला संशय येणार नाही.
आणि मग वेळ कशाला, आजच कामाला का तो इकडे का तर तरी नजर ठेवा. ए!
ठीक आहे महाराज, येतो आम्ही.
या तर राजसेवक,
हा? नाही. हा, झाला कसा काय? जाऊ दे का नाही त्याला? याला हिची भात टाकून झाले ना वाटतं अजून.
आम्ही थोडा वेळ
मला पण नाही झाली, जोडणी राहिली, जोडणी जोडणी राहिली.
हा, दोन्ही राहिले काय? हा
माझे भात राजसेवक.
वा वा,
हा, भात भात सेवा त्याला म्हणजे जरा प्रेम करायची पण खोटी.
ए!
एकदा पक्षी तिथेच राहतो.
आम्ही थोडा विश्रांती घेत आहोत.
याला पंखा उडवला. काय म्हणताय?
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
विश्रांती घेताय?
विश्रांती घ्या.
याला घुसमटवू काय रातले?
साप घुसमटून टाक, साप घुसमट.
हा, आमच्या पप्पाने
गणपती आणला, आमचा पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती.
माझा गणपती पाणी विसर्जन झाला.
ए, उठ, हरामखोरा.
माझा विसर्जन झाला.
उठाव.
अरे हा किती दिवसाचा हा किती दिवस,
उठाव. ए! ए, उठाव.
हे महादेव, माझा दिवसाचा गणपती पाणी विसर्जन झाला 1.5 दिवसाचा.
किती दिवसाचा? दीड दिवसाचा सांगतोस तरी काय?
मग तुझा आता बुडाव नेऊ.
राजसेवक, उठाव याला.
हो, आधी महाराज, आधी काय तो सांगा.
काय गं?
हा हा, तुझ्या अंगात देव आलाय.
काय सांग? माझ्या अंगात देव आला.
हो.
याचा बघ दोन भेंगा लांब करी.
हा,
दोन.
आणि ह्यो पण घाबरतोय.
राजसेवक, आम्ही दरबारात
ए, माधव, त्याला सांग, हा जर माझ्या वाटणीत आला तर याच्या भेंगा लांब करी.
हा. ढेंगा लांब करून टाकशील?
हा.
एकदा सांगू?
एकदा सांग.
महाराज, तुम्ही जर ह्याच्या वाटेत गेला तर तुमच्या
हा. याला भेंगा लांब करी.
ढेंगा लांब करून टाकेल.
ए! आम्ही दरबारात जातो. या राजाची जाते लक्षात द्या.
जावा जावा तुमच्या मार्गावर जावा.
सोडत नाही मेला कसा लगेच गेला.
मी आला तुझा 1.5 दिवसाचा गणपती कधी बसणार आता?
लगेच विसर्जन करायला.
हा.
मी काय म्हणतो, आता आपण पण जास्त वेळ घालवायचा नाही.
चल पाठीमागं जाऊ.
वरच्या गेटवर जाऊया.
चल लवकर.
मनाला मोहून जाईल असा हा मंद वारा आणि थंड हवा, जणू या रानाची मी वनपरीच आहे.
धुंद झाली हा मंद वारा, वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली, वनपरी आली, वनपरी आली आली, वनपरी आली.
वनपरी आली आली, वनपरी आली, वनपरी आली आली, वनपरी आली.
हा मंद वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली, वनपरी आली, वनपरी आली आली, वनपरी आली.
वनपरी आली आली, वनपरी आली, वनपरी आली आली, वनपरी आली.
अप्रतिम सौंदर्य. हे छोकरी, कोण आहेस तू आणि या अरण्यात काय करत आहेस?
अरे चांगला वाट सोड माझी, नाहीतर दुसरे वाटायचे डोळे हातात काढून देईन.
<laughs> नागिनीचा फुटकार आणि या गरुडा समोर कदापि चालणार नाही. ये ये, अशी माझ्या मिठीत ये.
सोड मेला, सोड.
ये. <laughs> नाही, तुझ्यावर सुटका नाही. <laughs> अरे कोण पळून गेलीस काय? आलोच आलो तुझ्या मागावरती.
जय म्हसोबा, तुझ्या कृपेने या सम्राट नगरीवर जुना टाकणार भेदलाय तो तडीक जाऊ
हर्या.
नायक.
हर्या.
हा.
ही सम्राट नगरी कशी नेस्त नाबूद करावी याच विचारात होता मी. आजच या सम्राट नगरीवर गुन्हा टाकण्याचा बेत टाकला मी.
नायक, एक आनंदाची बातमी आणली.
ती कोणती?
प्रतापने महानंदाचा खून केलाय आणि सूर्याचा बंदी बनवलाय.
प्रताप, अपत्याचे चक्र सुरू झाले. त्या चक्राने थोडा वेळ बंदावला. अरे, त्या प्रतापला आपल्या प्रसाद दाखवायला हवं.
होय नायक, त्यांनी आपल्या खूप अन्याय केलाय. त्याची परतफेड आपल्याला करायलाच हवी.
अरे, त्यांच्याच कुठील कारस्थानामुळे मला डाकूचं जीवन जगावं लागत आहे.
नायक, ही कामगिरी आम्ही करतो.
ठीक आहे.
जय म्हसोबा.
दादा, वाचव दादा, वाचव. शेरसिंग, ही शिकार माझी आहे, ती माझ्या स्वाधीन कर.
अरे उन्मत्त की झालं, अजून किती वेळा भानगडी वाटत बसशील? लाज नाही का वाटत तुला?
अरे, सारं काय ठाऊक आहे तर तुला.
अरे होय, माझ्या भावाला शिकारीच्या निमित्तानं जंगलात नेऊन ठार मारलंस. माझ्या वहिनीवर त्याच्या क्लास. अरे, त्याची जात माझ्या नसा नसात फिरते.
शेरसिंग, अरे हरामखोरा, तुझी फालतू बडबड बंद कर आणि तिला माझ्या स्वाधीन कर.
अरे मग असेल हिंमत तर कर युद्धाची तयारी.
कर युद्धाची तयारी.
नायक, सम्राटाच्या सेनापती वेताळ पाहिला?
अरे होय, याच पुरीच्या मागे लागला होता.
त्याची हिंमत पाण्यावरून नाही तर.
नाहीतर काय?
काय नाही, धारच नाही. बोलूया आता.
अरे, त्या सूर्याला कळता आपल्या झालं कडलं की अधिकच काम सोपं होईल.
हा.
दादा, ही कामगिरी तुम्ही आमच्यावरती सोपवा.
आता कसं माझ्या मनातलं बोललीस? ही असली ना की आम्ही सगळी कामं लपवायची कुठं? ही असल्यास मी सगळी कामं करू.
अरे, काम जोखमीचं आहे. चौकडे का तर नजरेने लक्ष द्या. बाकी त्या म्हसोबाची कृपा.
होय नायक. जय म्हसोबा.
जय म्हसोबा.
कोण वेताळ, असे गप्प का? मधमाशाचं मोहाला उठावं आणि दंश करावं अशा प्रश्नाने तुमच्या मनाला दंश तर केलं नाही ना?
महाराज, शिकारीच्या निमित्ताने अरण्यात गेलो असताना तिथे डाकू शेराची गाठ पडली आणि आम्हाला शरणागती पत्करावी लागली.
वेताळ, दैत्यगुरु शुक्राचार्याने संजीवनी विद्या संपादन केली. तापट ऋषी म्हणून त्याची निंदा झाली. युद्धात युद्धात हार जीत असतेच वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज, त्या राजकैदी सुरतचा लवकरात लवकर बिमोड करायला हवा.
मग वेळ कशाला? आजच कामाला का तो इकडे कातर तरी नजर ठेवा.
होय महाराज. महाराज, या राज्याचा आनंद लुटायचा असेल तर लवकरात लवकर राज्याभिषेक झाला पाहिजे.
अरे मग आजच ही तर आनंदाची बातमी आहे. आजच साऱ्या राज्यावर दवंडी द्या.
होय महाराज.
गवंडी कुठे भेटेल आता?
ठीक आहे, येत आहोत आम्ही.
शिपाई, अरे सर्व राज्यामध्ये जा आणि राज्याभिषेकाची दवंडी द्या.
हा. हा.
ए बंडू,
याला लोक सगळी झोपली, आता गवंडी कुठे भेटायचा?
ए, हरामखोरा,
वाजली तरी
काय झाला?
दवंडी.
आई,
मेल्या झिंगिनी आल्या.
अरे हरामखोरा, दवंडी द्या.
गवंडी द्यायची हे कधी बोलणार?
अरे हो. अरे सांगितलं. अरे हरामखोरा, दवंडी आणि ती कशी द्यायची?
कशी द्यायची?
कशी द्यायची?
अरे तुम्हाला येत नाही.
खालून वर द्यायची,
आम्हाला समजला.
अरे होय.
कशी द्यायची?
खालून वर द्यायची.
अरे कुठून
समजला?
कसं समजला बंडू तुला?
समजलं ना? <laughs>
अबा डोलं काढलं टाकली मग गोटे दिले ना गोटे.
मला पण समजला.
ए!
समजला.
हरामखोर, श्रीरूप सुंदरी माझ्या हातून निसटून गेली काय? थांब, आलंच तुझ्या मागावरती.
स्वतःचे प्राण धोक्यात घालून माझी सुटका करणाऱ्या माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचे उपकार मी कसे फेडावे?
ते आता महत्वाचं नाही, आपल्याला इथून निघायला हवं.
ठीक आहे तर मग
चला तर चोर माकीने आत जाऊया.
चला तर मग.
काय
याला सगळं घे.
हा.
माधू, सगळीकडे देवाची देऊन झाले, इथं तेवढी दिसली मोकळा पटकन चल.
लगेच जाऊन दिल्या.
हो, लगेच.
ऐका हो ऐका.
25 पैशाला तीन बायका.
जा लगेच घेऊन ये.
यालाच काय?
हा.
हा?
लगेच घेऊन ये.
काय लगेच घेऊन ये? याला काय भाजी भाकरी आहे?
25 पाचशेला तीन बायका बोललास ना?
लगेच घेऊन ये. याला दे दवंडी पटकन.
ऐका हो ऐका.
तुझ्या मागण्या धरला मी तुला.
जरा धर पाटणं व्यवस्थित.
हा.
बघ.
हा.
ऐका हो ऐका.
शाबास.
सम्राट नगरीचे राजे प्रताप यांचा राज्याभिषेक उद्या होणार आहे, ते सर्वांनी यायचं हो ऐका.
हा. हा. मजबूत खाऊन आलाय.
मजबूत खाऊन आला.
हा.
अरे सकाळपासून पोटात काय नाही.
काय नाही याला आला कोण?
ए पांडू, जरा मागं फिरून बघ.
हा. हिरा कोण?
ही कोण घेऊन आलायस?
नाही, एकाच व्हा.
हा?
याला भाषा हा?
आपण कोण? अगं पाहिजे.
अरे आपण कोण?
आम्ही दोन.
आवाज करायला लागली.
आम्ही दोन.
कामाचं बोला.
कसल्या कामाचा बोलू?
ही पण तरी घेऊन आलाय.
हे वालू चालाय हे खाली.
हा?
ही कामाचा बोल बोलते.
ही कामाला आहे का आपण कामाला आहे?
तू इकडे काय करतेस?
आम्ही नाच गाणं करतो.
नाचगाणं करता.
इकडं हा?
माधू, मी काय म्हणतोय, आता आपल्याकडे राजकीय सोहळा आहे.
हा? बरोबर, ही कामाची आहे.
हा, ही कामाची आहे.
लगेच घेऊन चल.
लगेच घेऊन जाय, चल.
लगेच महाराज पोहोचवतील.
आमच्याकडे पण या.
कोणाची नजर लागली आणि आनंदावर विरजण पडलं. आता तोंडाशी आलेला घास निघून गेला.
महाराज, राज्याभिषेकाची तयारी झाली आहे. सर्व प्रजा आपली वाट पाहत आहे.
वा, ज्याच्या हाती शिकार तोच खरा पारधी वेताळ.
होय महाराज. महाराज, परंतु मनोरंजनासाठी एक नर्तकी घेऊन या, म्हणजे सोहळा आनंदात होईल.
राजसेवक, ठीक आहे राजसेवक,
हा.
हा.
एक छान पैकी नर्तकी घेऊन या.
पांडू, टाटा हॉस्पिटलला जा.
एक छानपैकी नर्तकी घेऊन या.
तू जरा सांगून ऐकत जा.
वेताळ,
बोला महाराज.
या सूरजला, या सूरजला हा प्रताप ये किती कठोर काळजाचा आहे.
हा. हा.
हे बघा, ही आणते.
अरे मेला, ही चांगली आणतोस कशाला?
वा, लाजवाब, लाजवाब.
वा. ए!
ए रे, तुझे नाच गाना आता है. होय. चालू कर. ए, नाच गाणं चालू करा.
हा, करतो, थांबा, आलोय ते.
सम्राट नगरीच्या राजा सावध हो, सम्राट नगरीच्या राजा सावध हो, तुझ्या राज्यावर हल्ला चढवत आहे. सावध हो राजा, सावध हो.
अरे असं रंग सामर्थ्य काय इथंच पळाली. अरे पोरा, शेवटी साप माझ्या शेपटाला काय दिलास?
सूरज, हरामखोरा, शेवटी या हरामखोरासोबत डाव साधलास.
परत तुझी पायी उडा डोमकावळ्या सोडत्या नाही तर इथंच तो चिरचेत करून टाकेल.
तुझ्या अंगात हिंमत असेल तर भिडव समसेल.
ठीक आहे तर कर बघू काहीतरी.
कर मग.
अरे अरे आराम करा रे, काय केलास? वेताळ असली मस्त
रसिकांनी या कार्यक्रमासाठी आलेली पसंती विनोद आदावडे, विनोद आदावडे बालकर्णे यांच्याकडून छोटूसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रतीक शिवगण प्रतीक शिवगण, दर्शन डुमरे, स्वप्नील पिलके यांच्याकडून छोटूसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अश्विनी टक्करे, अश्विनी टक्करे यांच्याकडूनही छोटूसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ओंकार करंजकर, ओंकार करंजकर यांच्याकडून गवळणीसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्या सर्वांचा आम्ही त्रिमूर्ती नमन नाट्य मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.